राज्यामध्ये भाजपचे सरकार आलं तेव्हापासून या गोष्टींना सुरुवात झाली आणि फायदा कोणाला होतो अभ्यास आपल्या सर्वांनी केला पाहिजे कारण तिथे इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी पोषक वातावरण नसतं आणि ह्याचा परिणामी नुकसान हे युवकांना होतं त्यांच्या नोकऱ्यांवरती होतं हे आपण सगळ्या आमचा प्रयत्न एकच आहे की संविधान जर सगळ्यांनी स्वीकारलं तर देशामध्ये या, दे। या दे रक्कम

त्याचं कारण असं आहे की उद्या विजयादशमी दसरा आहे आणि दसऱ्याच्या निमित्ताने आपण एक वाईट प्रवृत्तीवरती मात करून चांगल्याची सुरुवात आपण करत असतो आणि उद्या योगायोगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यांचे हजारो अनुयायी उद्या नागपूरला उपस्थित असणार आहेत उद्या दीक्षाभूमीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लाखो अनुयायी इथे उपस्थित असणार आहेत आणि उद्या नियतीचा खेळ असा आहे की उद्या ज्या विचारधारेने महात्मा गांधींची हत्या केली उद्या ते राष्ट्रपिता महात्मा गांधींची देखील उद्या जयंती आहे आणि त्यानिमित्ताने संविधान स्वीकारावं यासाठी आम्ही सेवक संघाला त्यांच्या सरसंघचालकांना संविधानाच्या प्रती देऊन बंच ऑफ थॉट्स आणि मनुस्मृतीला तुम्ही विसर्जन करा आणि संविधान स्वीकारा एवढंच आम्ही आवाहन करणार आहे त्यासाठी आमचे हजारो कार्यकर्ते उद्या उपस्थित असतील संविधानाचं वाटप करतील आणि उद्या मोठ्या प्रमाणामध्ये युवक काँग्रेसचे कार्य उपस्थित राहतील हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो नाही उद्या आम्हाला जर परवानगी दिली त्यांनी जर आमचं निवेदन स्वीकारलं तर संघात जाऊन आम्ही देखील देऊ आणि उद्या जर नाही दिली तर उद्या आमचे जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात जे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ते बाय पोस्ट संविधानाची कॉपी राष्ट्रीय सं से सेवक संघाला आणि सरसंघचालकांना पोस्टाद्वारे भेट पाठवत आहेत त्याची प्रो त्याची प्रोसेस चालू आहे ती जर मिळाली तर चांगला आहे यानंतर आमची पोलिसांची देखील मिटिंग आहे जर ती जर आम्हाला मिळाली तर चांगली गोष्ट आहे त्याची प्रोसेस ऑलरेडी आम्ही सुरू केलेली आहे